नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील GovernmentBAMS कॉलेजच्या फी स्ट्रक्चर संदर्भाने माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की जर शासकीय BMS कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तर कॅटेगरीनुसार वार्षिक खर्च किती येतो, तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी BalajiEducare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय पुणे या कॉलेजचं फी स्ट्रक्चर गृहीत धरणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जे काही GovernmentBAMS colleges आहेत त्या सर्व कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर जवळपास सारखेच आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, अकॅडमिक इयर 2024-25 साठी हे फी स्ट्रक्चर आहे. यावर्षी देखील यामध्ये फारसे बदल होणार नाहीत, तर हे फी स्ट्रक्चर यावर्षी देखील अशाच प्रकारे राहू शकतं. तर आपण या ठिकाणी हा कॉलम पाहू शकतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जी काही ॲडमिशन फीस आहे ती आहे 1500 रुपये. त्यानंतर ट्युशन फी तुम्ही पाहू शकता 52,200 रुपये. त्यानंतर जे काही जिमखाना, आयडेंटिटी कार्ड, इतर ज्या काही फीस आहेत त्या तुम्ही या ठिकाणी पाहून घेऊ शकता. जर आपण टोटल फीस पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 65,550 रुपये एकूण फीस आहे आणि ही जी फीस आहे ती ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी असेल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 5 नंबरचा पॉईंट, जेही विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ट्युशन फी माफ असते. या विद्यार्थ्यांना जी काही GovernmentBAMS कॉलेजची फीस आहे ती एकूण 13,350 रुपये वार्षिक फी आहे. यामध्ये देखील काही चार्जेस हे वन टाइम आहेत तर काही चार्जेस रिफंडेबल आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कोणकोणते चार्जेस रिफंडेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे महाराष्ट्रातील GovernmentBAMS कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला कळालेच असेल की किती फीस आहे आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मी सांगितल्याप्रमाणे 13,350 रुपये फीस आहे.
या संदर्भाने जर तुमचे इतर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. यापुढे आता आपण कॅटेगरीनुसार जे काही प्रायव्हेट BAMS कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर आहे त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. त्यामुळे BalajiEducare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी BalajiEducare सोबत कनेक्टेड रहा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.